कोकणातील अत्यंत दुर्मिळ असे हे मंदिरामध्ये एकावर एक असे दोन गाभारे आणि शेजारी सुंदर नैसर्गिक गरम पाण्याचे कुंड आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या मुंबई गोवा महामार्गावर चिपळूणहून संगमेश्वरकडे जात असताना राजवाडी ब्राह्मणवाडी येथे आहे सोमेश्वर मंदिर.
या साई मंदिरापासून उजवीकडे जायचंय.
मुख्य रस्त्यापासून येथे जाण्यासाठी अतिशय सुंदर पाखाडी बांधून काढलेली आहे. राजवाडीतील जमिनीतून येणाऱ्या या गरम पाण्याच्या झऱ्यांना कुंड बांधून बंदिस्त केलेले आहे. मंदिराला लागूनच असलेल्या या नैसर्गिक कुंडातील पाण्याचे तापमान जवळपास 60 डिग्री सेंटीग्रेड असेल. स्वच्छ गरम पाण्यातून येणारे हे बुडबुडे हा नैसर्गिक गरम पाण्याचा स्रोत आहे आणि याच गरम पाण्याच्या कुंडाच्या शेजारी एक सुंदर कौलारू मंदिर उभे आहे. पारंपरिक कोकणी पद्धतीची बांधणी असलेले आणि लाकडी कोरीव कामाने सजलेले हे सोमेश्वर शिवमंदिर. सभामंडपात असलेल्या तुळ्या लाकडी कोरीव कामाने सजवलेल्या आहेत. एकमेकात अडकणाऱ्या भागांना एकत्र करून ही काष्टरचना बांधली गेली असावी. नंदीच्या पुढे या मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे एकावर एक असलेले दोन गाभारे. वरच्या गाभाऱ्यात उजव्या हातात नाग धारण केलेले गणपती आणि खालच्या गाभाऱ्यात शिवलिंग ठेवलेले आहे. पूर्वेकडच्या बाजूला एक उंच आणि अतिशय देखणी दीपमाळ पाहायला मिळते आणि याच दीपमाळेच्या मागच्या बाजूस थोडे अंतर चालत गेल्यावर एक गूढरम्य छोटे शिवलिंग आहे. या ठिकाणाचा आसमंत नक्कीच वेगळा आहे. तर कोकणातील दुमजली गाभारा असणाऱ्या या वैशिष्ट्यपूर्ण शिवालयाला नक्की भेट द्या. हर हर महादेव.